श्री स्वामी समर्थ. आपल्या आयुष्यातील आनंदमय आणि महत्त्वाचा क्षण म्हणजे आई बाबा होणे आणि त्यानंतरचा क्षण म्हणजे आपल्या मुलाचे नाव ठेवणे. जर आपल्या मुलाचे नाव आपण योग्य रीतीने आणि अर्थपूर्ण असे ठेवले तर ते नाव त्याच्या आयुष्यभर शेवटपर्यंत सोबत असते. तर नाव ठेवताना मुलाचे नाव अर्थपूर्ण ठेवावे. जर तुम्हाला स्वामी समर्थावर जर तुमची श्रद्धा असेल आणि स्वामी समर्थाच्या नावावरून जर तुम्हाला मुलाचे नाव ठेवायचे असेल तर पुढीलप्रमाणे मी काही तुम्हाला नावे सुचवित आहे, ते तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील. मुलांची नावे: स्वामीनाथ, स्वराध्य, स्वामीनारायण, स्वतेज, स्वामी, स्वर्णिम, स्वस्तिक, स्वयंभू, अभिराम, अभिराया, अच्युत, अक्षर, अलिप्त, अमर, अनंत, भुवनेश्वर, चिंतानंद, ज्योतिर्मय, परमेश, प्रणव, प्राणेश, रुद्र, साजीवन, प्रशांत, बाह्यरूप, अनिरुद्ध, अर्चित, अवधूत, भगवंत, बिंदू, चैतन्य, देवेश, दिगंबर, सारांश, साधन, सदुराज, सहस्वत, सदिचार, साहस्य, सहीम, सहिष्णू, साहित, सहृदय, साई समर्थ, साई सार्थक, संकलेश, गुणवंत, हर्ष, इंद्र, कौशल्य, कृतज्ञ, माऊली, निर्मल, निशिकांत, सात्विक, सत्यबोध, सौभाग्यम, सोमिल, सौमित्र, सवलोक, शिवम, श्री, शुभंकर, सुजल, सुविमर्श, सुव्रत, स्वभक्ती, स्वभाव, स्वभूमी, स्वधर्म, स्वहस्त, स्वक्षर, स्वार्थसाम, स्वतेजस, स्वरुद्रा, तेजस, त्रिवद, उन्नत, वल्लभ, विक्रम. याप्रमाणे मी तुम्हाला काही नावे स्वामी समर्थांच्या नावावरून सुचवण्याचा प्रयत्न केला आहे. नक्कीच तुम्हाला या नावांचा उपयोग होईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा.
याप्रमाणे स्वामी समर्थांच्या नावावरून मी काही अर्थपूर्ण असे नावे तुम्हाला सुचवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
धन्यवाद.
वरील नावे जर तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.